जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघताना वैराग्य निरूपणाचा जो समास आहे, दशक 3 समास 10, यातल्या कालपर्यंत आपण 21 ओव्या बघितल्या. 21व्या ओवीमध्ये समर्थ रामदासांनी असा विषय मांडला की जे भावासहित भगवंताचं भजन करतात, नुसतं नाही बरं का, भावासहित. आणि भावासहित म्हणजे काय ते आपण विस्तृतपणे काल पाहिलं. तर भावासहित भजन जे करतात ते भगवंताला प्राप्त होतात, म्हणजे भगवत स्वरूपच होतात. पण एवढं सांगून समर्थ थांबले नाहीत. ते म्हणाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही, ते त्यांच्या पूर्वजांचाही उद्धार करतात असं समर्थांनी विधान केलं. अर्थातच भगवत प्राप्तीसाठी भावाचं बळ कसं वापरलं जातं वगैरे आपण काल पाहिलं. दासबोधाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा गुरु शिष्य संवाद आहे. वैराग्य निरूपण करताना आत्ता आपल्या ज्या ओव्या सुरू आहेत हे समर्थ सांगत आहेत. शिष्य अजून शांत आहे, तो फक्त ऐकत आहे. पुढच्या ओव्यांमध्ये शिष्य प्रश्नही उपस्थित करेल आणि पुन्हा समर्थ त्याची उत्तरं देतील. हा एक प्रकारचा संवाद असल्यामुळे या संवादामध्ये एक लय आहे. जसं बोलता बोलता मनुष्य बोलत जातो आणि विषयातून विषय निघत जातो, तसं आता विषयाला भावाचा, भावाचा विषयाला अशासाठी, कारण विश्वास गरजेचा आहे. आपला भाव आणि विश्वास चुकीच्या ठिकाणी लावल्यामुळं योग्य ठिकाणचा भाव आणि विश्वास सांगावा लागतो, म्हणून भावाचा विषय आला. मग भावाच्या विषयानंतर त्याचं महात्म्यही आलं ओघामध्ये, की त्याच्यामुळेच कशी भगवत प्राप्ती होते. आणि मग समर्थ ओघामध्ये म्हणाले की पूर्वजही उद्धरून जातात असा हा साधक असतो. आता साधकाकडे विषय आला, म्हणजे भाव आणि साधक या दोघांना घेऊन आता विषय पुढे जातोय. म्हणून साधकाचं कौतुक करत 22व्या ओवीत समर्थ म्हणतायत, आपण स्वये तरले जनासही उपेगा आले, कीर्ती श्रवणे झाले अभक्त भावार्थी. धन्यतयांची जननी जे लागले हरिभजनी, तेहीच एक जन्मजनी सार्थक केला. तयांची वर्णू काय थोरी, जयांचा भगवंत कैवारी, कासे लावून उतरी पार दुःखाचा.
हे जे थोर साधक आहेत त्यांची कीर्ती मी काय वर्णन करू असं समर्थ म्हणतात. स्वतः सुद्धा ते तरलेच, पण लोकांच्याही उपयोगा आले, कारण लोकांचाही उद्धार झाला. जे अभक्त होते ते सुद्धा यांच्यामुळे भक्तिमार्गाला लागले. आपण मनुष्य जात असल्यामुळं आपल्यामध्ये एक अनुकरणाचा आणि एक अनुसरणाचा असे दोन गुण असतात. समोर जे दिसतं, ऐकू येतं त्याचं अनुकरण करत करतच लहान मूल भाषा आणि संस्कार शिकतं. समजा जन्मलेलं लहान मूल निर्मनुष्य ठिकाणी जाऊन सोडलं तर एकतर ते मरून जाईल किंवा अगदी जगलंच तर त्याच्या वाट्याला तिथे जो समाज येईल, भाषा येईल, जे संस्कार येतील तेच त्याच्यामध्ये उतरतील. हे अगदी स्वाभाविक आहे. लहान मुलांना वळण लावण्याच्या कार्यशाळा आजकाल घेतल्या जातात. तिथं पालकांना शिकवलं जातं की तुम्ही कशा पद्धतीनं वागा, बोला, की जेणेकरून तुमच्याकडून तुमचं लहान मूल शिकेल. एकूण काय, आपली आई कशी बोलते, कसे हातवारे करते, वडील कसं बोलतात, यातून ते लहान मूल शिकत जातं. हा आपला उपजतच गुण आहे आणि हा गुण किंवा हे सूत्र परमार्थातही लागू आहे. म्हणूनच सत्संगतीचं महत्त्व आहे. समर्थांच्या भाषेत सांगायचं तर संत कसा असतो? संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीजे माहेर, सायुज्य मुक्तीचे. एक भगवंत सोडल्यास, विवेक वैराग्य सोडल्यास संतांजवळ काहीही असत नाही. खरं म्हणजे हेच सारं सर्वस्व आहे आणि तेच त्यांच्याकडे असते. त्यामुळे त्यांच्याकडे ते सारं सर्वस्व देण्याची तयारीही साहजिकच असते. सायुज्य मुक्ती संतांपाशीच मिळते. जो मनुष्य कुठल्याही पातळीवरती व्यथित आहे, मग शारीरिक असेल, बौद्धिक असेल, मानसिक असेल, त्या मनुष्याला संतांजवळ गेल्यानंतर विश्रांती मिळते. एक प्रकारची शांतता अनुभवाला येते. मनामध्ये काही संदेह असतात, काही शंका असतात, काही विकल्प असतात. संतांजवळ नुसतं राहिल्यानं सुद्धा मनातील संदेह, विकल्प दूर होतात. कधीकधी त्यांच्या वागण्यातून ते दूर होतात, तर कधीकधी बोलण्यामधून. त्यांच्या संगतीमध्ये अगदी सहजपणे आपल्याला काही विषयांचा बोधसुद्धा होतो. पण ती संगत राखता मात्र आली पाहिजे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की अगदी प्रयत्नपूर्वक संतांची संगत धरावी, त्यांची मर्जी संपादन करावी, त्यांची सेवा करावी आणि त्यांच्या कृपेला प्राप्त व्हावं.
समर्थ इथं जो मनुष्य भगवंताला प्राप्त करून घेतो त्याच्या संगतीमध्ये अभक्तही भक्त होतो असं विधान करतायत. हे विधान ते का करतात? कारण जो अभक्त आहे त्याचा निदान भक्ती मार्गावरती प्रवास तरी सुरू होतो जेव्हा तो अशा ज्ञानी पुरुषाच्या संगतीमध्ये येतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला भगवत प्राप्ती व्हायची की नाही हे आपल्या साधनेच्या तीव्रतेवरती, नियमिततेवरती, त्यातील असलेल्या भक्तिभावावरती सुद्धा अवलंबून आहेच. केवळ सद्गुरूंनी मार्ग दाखवला म्हणजे ज्ञान प्राप्त होत नाही. ते मार्ग दाखवण्याचं काम करतील, कृपा म्हणून पाठीशी राहतील, पण साधन आपल्यालाच करावं लागतं. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, सद्गुरू कितीही मोठ्या अधिकाराचा असला तरी साधनेचे कष्ट शिष्याला घ्यावेच लागतात. त्याचप्रमाणे जो अशा ज्ञानी पुरुषाच्या संगतीत जातो त्याला ज्ञान होईल की नाही हा विषय लांबचा आहे, पण निदान तो त्या ज्ञानाच्या मार्गावरती तरी चालू लागतो. भगवंत म्हणजे काय कुणास ठाऊक, मी म्हणजे कोण कुणास ठाऊक, आणि मला भगवंताची गरज आहे किंवा नाही कुणास ठाऊक. या पातळीवरून तो भगवंताच्या मार्गावरती चालायला लागतो. सद्गुरू त्याला ओळख करून देतात की तुझं स्वरूप काय आहे आणि भगवंत कोण आहे, आणि वस्तुतः हे दोन्हीही एकच कसं आहे. इथं समर्थांनी कीर्ती श्रवणे असा शब्द वापरलेला आहे. आपण कोण आहोत आणि भगवंत कोण आहे आणि दोघांचंही स्वरूप कसं एकच आहे हे आपल्याला जे सद्गुरू सांगतात हीच खरं भगवंताची कीर्ती आहे. आणि याचं श्रवण करणं, चिंतन मनन करणं हेच कीर्ती श्रवण आहे. म्हणून आपण स्वये तरले जनासही उपेगा आले असा तो असतोच, पण कीर्ती श्रवणाच्या योगानं तो अभक्तांना भावार्थी बनवतो. भगवंताप्रती त्यांच्यामध्ये आस्था निर्माण करतो, एक प्रकारची तळमळ निर्माण करतो. ते म्हणतायत, धन्यतयांची जननी जे लागले हरिभजनी, अर्थ उघड आहे, तेहीच एक जन्मजनी सार्थक केला. असं घडणं, भगवंताची आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेणं हेच नरजन्माचं सार्थक आहे. सार्थक कशावरून ठरतं? त्या एखाद्या गोष्टीमध्ये जी विशेष क्षमता आहे ती जर वापरली तर त्याचं सार्थक आहे. उदाहरणार्थ समजा एखादी व्यक्ती स्वयंपाक उत्तम करते, शिकली पण आहे आणि तिच्यामध्ये ती कलाही आहे. आता त्या व्यक्तीनं ती कला जर वापरली नाही तर त्या कलेचं सार्थक नाही, ती अंगात असून काही उपयोग नाही.
मनुष्य जन्मामध्ये असं काय विशेष आहे मग? मनुष्य जन्म हा असा जन्म आहे की तो भगवंताची प्राप्ती करू शकतो, हे या मनुष्य जन्माचं विशेष आहे. मग ती जर प्राप्ती करून घेतली नाही तर जन्माचं सार्थक नाही. समर्थ म्हणतायत, असं जो जन्माचं सार्थक करतो, भगवत प्राप्ती करून घेतो, त्याची माऊली धन्य समजावी की तिनं अशा एकाला जन्म दिला ज्यानं जन्माचं सार्थक केलं. तयांची वर्णू काय थोरी, जयांचा भगवंत कैवारी, कासे लावून उतरी पार दुःखाचा. अशा साधकाला स्वतः खाली उतरून भगवंत तारतो असं समर्थ म्हणतायत. जनमानसात असा समज आहे की जो भगवंताचं नाम घेतो त्याला भगवंत तारतो. अर्थात यात चुकीचं काही नाही, पण हे वरच्या पातळीवरून केलेलं विधान आहे, म्हणजे सर्वसामावेशक विधान आहे. भगवंताच्या नामामध्ये आपला मी मुरावा लागतो, आपलं स्व भगवंताला द्यावं लागतं. असं जो देतो त्याला भगवंत तारतो. पण अर्थात हा स्व देण्याचा प्रवास भगवंताचं नाम घेण्यानंच सुरू होतो. या अर्थानं भगवंताचं जो नाम घेतो त्याला भगवंत तारतो. पण खरी वस्तुस्थिती अशी आहे, जो स्वतःची ओळख करून घेतो त्याच्याच दुःखाचा पार होतो. कारण सुख दुःख पाप पुण्य हे सगळे भ्रम आहेत आणि ते देहाला जीवाला चिकटलेले आहेत, आत्म्यापाशी हे नाही. सद्गुरु कृपेनं जेव्हा जीवाला हे जाणवतं की तो जीव नसून देह मन बुद्धी इत्यादी काहीही नसून सच्चिदानंद स्वरूप आत्माच आहे, तेव्हा त्याच्या दुःखांचं निवारण होतं. म्हणजे एकीकडे ईश्वर प्राप्ती, एकीकडे सायुज्यता आणि एकीकडे दुःखाचं निवारण अशा या एकदम घडणाऱ्या घटना आहेत. जसं एखाद्या खोलीमध्ये अंधार असावा, आपण दिवा लावावा. आता दिवा लावला आहे, थोड्या वेळानं अंधार जाईल असं होतं का? दिवा आहे याचा अर्थ अंधार नाही आणि दिवा नाही याचा अर्थ अंधार आहे. तसंच आत्मप्रचिती नाही म्हणजे सुखदुःख आहे, आत्मप्रचिती आहे तर तिथे दुःखाचा प्रवेश नाही. समर्थ म्हणतायत, बहुता जन्मांचे सेवटी जेणे चुके आटाटी, तोहा नरदेह भेटी करी भगवंती. अनेक जन्मांच्या फेऱ्यानंतर मनुष्यदेह प्राप्त होतो. या देहाचं वैशिष्ट्य हे की याच देहामध्ये याच जन्मामध्ये भगवंताची ओळख करून घेण्याचं सामर्थ्य आहे. तोहा नरदेह भेटी करी भगवंती.
म्हणून धन्य ते भाविक जन, जेही जोडिले हरिनिधान, अनंत जन्मांतरीचे पुण्य फळासी आले. म्हणून ज्यांनी ही भगवंताची संपत्ती मिळवली, म्हणजे भगवंतालाच प्राप्त करून घेतलं, ते खरे धन्य आहेत असं समर्थ म्हणतायत. यांचं जन्मांतरीचं पुण्य फळाला आलेलं आहे. पुढे ते म्हणतात, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. माणसाचं आयुष्य ही भजनरत्नांना भरलेली जणू एक पेटी आहे. त्यातली भजनरत्न भगवंताला अर्पण करत राहावी असं समर्थ म्हणतायत. या ओवीकडं आपण थोडंसं सूक्ष्मपणे पाहूया. मनुष्य जन्माला आल्यानंतर असं मौल्यवान काय आहे जे आपण भगवंताला अर्पण करू शकतो? एखादी मौल्यवान वस्तू असते म्हणजे तरी काय असतं? समजा एक पेटी आहे, त्या पेटीमध्ये 2-3 पद्धतीचे दगड आहेत, थोडे कागदाचे तुकडे आहेत आणि एका कोपऱ्यामध्ये सोन्याचं वळं आहे. तर मग पेटीमध्ये मौल्यवान काय आहे? अर्थातच सोन्याचं वळं. ते मौल्यवान का? कारण इतर गोष्टी ज्या पेटीमध्ये आहेत त्याच्यापेक्षा या सोन्याच्या वळ्याचं मूल्य जास्त आहे. दगड कोणी विकत घेणार नाही, कागद फार तर फार रद्दीत जातील. पेटीत मौल्यवान काय असेल तर ते आहे सोनं. तसं आपण आपल्या देहामध्ये डोकावून पाहिलं तर मौल्यवान काय दिसेल? एक श्वास सोडल्यास बाकी काहीही नाही. बाकी जे काही आहे ते काहीही कामाचं नाही. हाडं, रक्त, मांस वगैरे हे सगळे टाकाऊ पदार्थ आहेत. या पदार्थांच्या पाठीमागे असणारा प्राण निघून गेला की हे पदार्थ काहीही कामाचे राहत नाहीत. अवयवदान केले जाते, पण जीव असलेल्या व्यक्तीमध्येच अवयव बसवला जातो. मृत शरीरातला अवयव मृत शरीरामध्येच बसवून काही उपयोग होत नाही. म्हणजे अवयवांची किंमत कशामुळे? तर आत असलेल्या चैतन्यामुळे. पण चैतन्य तर दृश्य नाही. मी मांडी घालून बसलो, डोळे मिटून घेतले की चैतन्याची प्रचिती येत नाही, चैतन्याच्या परिणामाची प्रचिती येते. मी आहे हे आपल्याला जाणवतं, ही चैतन्याच्या परिणामाची प्रमुख प्रचिती आहे. पण फक्त अस्तित्वावरती अनुसंधान ठेवणं कठीण आहे. मग संतांनी श्वासांचा मार्ग शोधला, कारण श्वास ही अशी गोष्ट आहे जी आत चैतन्य आहे म्हणून खेळत आहे. या श्वासांवरती अनुसंधान ठेवलं की त्या चैतन्यापर्यंत पोचता येतं.
जसं एखाद्या गावाकडून आलेली पायवाट असते, पायवाटीवरती लिहिलेलं असतं अमुक अमुक गाव उजवीकडे आणि बाण केलेला असतो. त्या पायवाटेनं गेलं की गावापर्यंत आपण जातो. संत असंच श्वासांच्या पायवाटेनं भगवंतापर्यंत पोहोचले आणि मग त्यांनी आपल्याला हे सांगून ठेवलं की ही तुमच्या देहातील अत्यंत मौल्यवान अशी गोष्ट आहे, तर ही आता भगवंताला अर्पण करा, विषयांना अर्पण करू नका. हे आपल्या देहात असलेले श्वास ही आपली भजनरत्न आहेत. सुरू असलेले श्वास, त्यामधला सोहम नाद हे खरं भजन आहे. समर्थ म्हणतायत, ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. असे श्वास ईश्वराला अर्पण करावेत. मग आता श्वास ईश्वराला अर्पण करणं म्हणजे काय आणि आपण ते विषयांना अर्पण करतो म्हणजे तरी काय? अर्पण करणं म्हणजे देऊन टाकणं किंवा दान करणं किंवा आपल्याकडून ते निघून जाणं. श्वासांचं निघून जाणं तर सतत सुरूच आहे. प्रश्न असा उद्भवतो की हे श्वास सुरू असताना आपलं अनुसंधान कुठे आहे, आपलं लक्ष कुठे आहे, आपल्या वृत्ती, आपलं मन हे कोणत्या ठिकाणी निमग्न आहे? जर आत्मस्वरूपाचं अनुसंधान असेल, जर भगवंताचं, भगवंताच्या नामाचं अनुसंधान असेल तर हे श्वास भगवंताला अर्पण होत आहेत आणि विषयांचं चिंतन असेल तर विषयांना अर्पण होत आहेत. कारण यांचं अर्पण होणं सतत सुरूच आहे. श्वास ही अशी क्रिया नाही की आपल्या मनाप्रमाणे बंद ठेवता येईल, मनाला वाटेल तेव्हा सुरू करता येईल. त्यांचं अर्पण होणं सुरूच आहे. अर्पण होत असताना आपण कुठे आहोत याच्यावरून ते कुठे अर्पण होत आहेत हे ठरतं. समर्थ म्हणतायत, ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. भगवंताच्या ठिकाणी ते अर्पण करा. याचाच अर्थ प्रत्येक श्वासागणिक भगवंताचं स्मरण ठेवा. प्रत्येक श्वासागणिक आपल्या आत्मस्वरूपाचं अनुसंधान ठेवा. ते आत्मस्वरूपच तू आहेस हा सद्गुरूंचा मुख्य बोध आहे. तत्त्वम असी, तर होय तोच मी आहे, सहा अहम, याचा बोध ठेवण्याचा अभ्यास करा. हा अभ्यास करणं म्हणजेच श्वास ईश्वराला अर्पण करणं, म्हणजेच प्रत्येक श्वासागणिक भगवंताचं नाम घेणं. लक्षात घ्या, आपण जेव्हा राम म्हणतो तेव्हा तो राम मीच आहे अशी जाणीव, असा भाव त्या ठिकाणी पाहिजे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात ना, एक हरी आत्मा जीव शिव सम. जीव आणि शिव एकच आहेत आणि तोच हरी आहे आणि तेच तुझं आत्मस्वरूप आहे.
असं नाम घेणं म्हणजे एक भावानं नाम घेणं, म्हणजेच ते आत्मतत्व मी आहे, सहा अहम याचं अनुसंधान ठेवणं. आणि याचाच अर्थ श्वास ईश्वराला अर्पण करणं. असे श्वास अर्पून काय मिळवायचं, तर आनंदाची लयलूट करायची असं समर्थ म्हणतायत. श्वास अर्पिले म्हणजेच आपण अखंड अनुसंधानात राहिलो हे आपण आत्ताच पाहिलं. आत्मस्वरूपाच्या अखंड अनुसंधानाचं प्राप्तव्य हेच की आत्मस्थिती प्राप्त होणं, आत्मानंद प्राप्त होणं. तर हा आत्मानंद मिळवा आणि त्याची लयलूट करा असं समर्थ सांगतायत. कारण हे सगळं तुमच्या आतच आहे, या नरदेहामध्येच आहे, या आयुष्यातच आहे. आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. पुढे समर्थ हरिभक्त वैभवे कनिष्ठ, परितो ब्रह्मादिका वरिष्ठ, सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे अशी ओवी सांगतायत. भक्ताचं वैभव काय आहे, तर त्याच्या ठिकाणी असणारी अनासक्त वृत्ती. हा सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.